नमस्कार, मी Star one news पत्रकार ज्ञानेश्वर भोसले. आज आम्ही आष्टी तालुक्यामध्ये आष्टी तालुक्याची त्रिदल सैनिक संघटना, ज्या आष्टीच्या नवनिर्वाचित पी एस आयसाठी नियुक्त झालेल्या उजमा सलीम शेख यांच्या घरी त्यांचा सत्कार करण्यासाठी आलो आहोत. तर आपण पाहू त्या कशा बिकट परिस्थितीमधून त्यांनी ही पी एस आयची पोस्ट हासिल केली.
भात शिजवणाऱ्या ताईंची मुलगी बनली पोलीस उपनिरीक्षक. अंगणवाडीत मदतनीस म्हणून काम करत आपल्या मुलीला काहीतरी बनवायचं ही जिद्द मनात ठेवून तिनं आपल्या मुलीला पोलीस उपनिरीक्षक बनवण्याची स्वप्न साकार करून दाखवलंय. त्यामुळे आई आणि मुलीच्या मेहनतीला खऱ्या अर्थानं सलाम करावे अशी काहीशी यशोगाथा आष्टी शहरात समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी शहरातील आझादनगर भागातील जिद्दी मुलीनं वडील हयात नसताना स्वकष्टानं घराची जेमतेम परिस्थिती असताना एम पी एस सीद्वारे थेट पी एस आयच्या पदाला गवसणी घातली. ती म्हणजे उजमा सलीम शेख. घरची जेमतेम परिस्थिती, आई आष्टीच्या कन्याशाळेत शालेय पोषण आहाराचा भात शिजवण्यासाठी जाते. घरात लायब्ररी नाही, कुठलीही शिक्षणाची सोय नाही, मात्र प्रचंड जिद्द व जिद्दीवर लढण्याचं असलेलं मनोबल याची उत्तुंग साथ घेत अखेर उजमा शेखनं पाच वर्षाच्या संघर्षाला विराम देत पी एस आय बनण्याचा मान मिळवला आहे. नुकताच ऑनलाईन आलेल्या निकालामध्ये उजमा शेख हिची पोलीस खात्यामध्ये एम पी एस सीद्वारे घेण्यात आलेल्या परीक्षेत घवघवीत यश मिळालं असून तिची पी एस आय पदी निवड झाली. उजमा शेख ही आष्टीच्या आझादनगर भागात राहते. प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद कन्याशाळा आष्टी येथे, तर महाविद्यालयीन शिक्षण तिचे हंबर्डे विद्या महाविद्यालय येथे झाले असून बारावी पासूनच तिच्या मनात होतं की तिला पी एस आय व्हायचं आहे. मात्र हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिला खडतर असा प्रवास करावा लागला. तिच्या आईनं Star one news सोबत बोलताना सांगितलं की उजमाच्या वडिलांचा मृत्यू होऊन आज सत्तावीस वर्ष पूर्ण झाले आहे. आईनं उजमा चार वर्षाची असताना तिचा सांभाळ करत तिच्या मागे खंबीरपणे ती उभी राहिली व उजमानं देखील आईच्या खडतर प्रयत्नांना साथ देत एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये यश मिळवलं आहे. उजमाची आई ही आष्टी येथील कन्या शाळेमध्ये शालेय पोषण आहाराचा भात शिजवण्याचं काम करते. तर घरामध्ये शिक्षणाची सोय नाही, अभ्यास कुठे करायचा, लोक नाव ठेवतील या भीतीपोटी घरामध्ये असलेल्या बाथरूमला उजमानं लायब्ररी करून सोळा सोळा तास अभ्यास करून हे यश मिळवलंय. असा हा उजमाचा खडतर प्रवास मुलींना प्रेरणादायी ठरणार आहे. Star one न्यूजसाठी ज्ञानेश्वर भोसले, आष्टी.
साठी आला. माझ्या आईच्या पाठिंब्यामुळे मी आज पी एस आय झालेली आहे. म्हणजे पालकांचा सपोर्ट जो असतो तो खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे तुमच्यातले मला माहीत नाही की ते किती लोकांची मुलं सध्या शिकतायत किंवा काय, परंतु त्यांचं जे ध्येय असेल त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही त्यांना इतका सपोर्ट करा ना की त्यांनी म्हणजे त्यांनी सुद्धा जिद्दीनं शिकलं पाहिजे आणि आपले ध्येय शंभर टक्के गाठलंच पाहिजे. धन्यवाद.